नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गौरी गणपती विशेष नैवेद्य चुरमा लाडू. हे चुरमा लाडू मी न तळता गूळ घालून घरातील साहित्यातच झटपट असे बनवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघायचा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा कसे लाडू किती छान झालेत बघा, बघू शकता तुम्ही टेक्स्चर बघा त्याचं, खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत. माझ्या पद्धतीने तुम्ही हे लाडी लाडू करून बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, हे पहा आज आपल्याला गौरी गणपती विशेष असा पदार्थ चुरमा लाडू असे बनवायचे आहे. त्यासाठी बघा मी इथे वाटीने एकाच वाटीने मोजून घेतलेलं साहित्य पहिल्यांदा तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथे गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, इथे पाव पाव वाटी मी बारीक रवा घेतलाय, बघा बारीक रवा घेतलाय आणि बेसनचं पीठ घेतलंय पाव वाटी. हे पहिलं साहित्य तुम्हाला वाटीने दाखवलं, त्याच वाटीने परत मी दुसरं साहित्य घेणार आहे तेव्हा मी दाखवते. सर्वात प्रथम आपण मी बघा इथे परात घेतली आहे. परातीमध्ये आपण हे गव्हाचं पीठ घालूया. घरचंच आपल्याला गव्हाचं पीठ आहे. आणि त्यानंतर आपण इथे बारीक रवा घालूया, इथे बेसनचं पीठ घालूया. आता बघा इथे मी तूप घालते, चार चमचे असे तूप घालणार आहे मी. आता आपण बघा हे सर्व असं या तुपामध्ये पीठ अगोदर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा की जेणेकरून त्याचं आपल्याला असं बघा मूठ अशी वळता आली पाहिजे. हे बघा हे पिठामध्ये सर्व असं तूप व्यवस्थित असं लागायला पाहिजे. हे बघा व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला आपल्या चोळून घ्यायचं आहे ते तूप. हे बघा असं व्यवस्थित असं करून घ्यायचं. आणि हे बघा हे बघा मूठ आपली वळते बघा. आता बघा त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हे साधंच पाणी आहे रूम टेम्परेचरचं, ते पण असं आपण थोडं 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 घालायचं आहे पाणी. थोडं थोडं पाणी घालून असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं पीठ ते. हे बघा थोडं थोडं पाणी घालायचं अगोदर, आणि किती पाणी लागलं ते तुम्हाला मी वाटीत पण दाखवणार आहे, म्हणून तुम्हाला मेजरमेंट मी एकाच वाटीची दाखवलेली आहे, ज्याने कसा पदार्थ तुमचा तुम्ही केला तरी तो फसणार नाही. त्यासाठी तुम्हाला एकच वाटीचं मी मेजरमेंट दाखवते घरच्या वाटीचं माझ्या. हे बघा थोडं थोडं असं घालायचं.
हे पहा, अशा पद्धतीने आपण पीठ मळलेलं आहे. हे बघा, आणि पीठ आहे ना जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त एकदम टाईट पण करायचं नाही. बघा मी कसं केलंय ते बघा. हे बघा, असं ठेवून द्यायचं आपण. आणि हे बघा तुम्हाला दाखवते तिला पाणी किती लागलं ते. हे बघा, एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे इथे बघा. अर्ध्या वाटीपेक्षा जरा एक दोन एक ते दोन चमचे मला जास्त लागले पाणी. हे बघा, म्हणून तुम्हाला मी एकच वाटीचं माप दाखवलंय. आता आपण हे पीठ दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. हे पहा, दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं रवा घातलेलं पीठ थोडंसं असं फुललेलं आहे. आता आपण त्याच्यामधलं बघा एक एक असा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने हे लाडू करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, याची आपण ना चपात्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. म्हणजे आपण नेहमी चपात्या करतो तसा तोच तवा ठेवलेला आहे मी. ह्या या तव्यावरतीच मी चपात्या करते. आता आपण लाटून घ्यायचे आहेत. हे बघा, एवढा गोळा घेतलाय मी, आता लाटून दाखवते तुम्हाला. हे पहा, पीठ न लावता आपण चपात्या अशा लाटून घ्यायच्या आहेत त्या पिठाच्या. कारण काय त्याला कसं एकदम अशा गोल वगैरे यायला पाहिजे असं काही नसतं, कारण काय आपल्याला त्या भाजायच्या आहेत आणि नंतर आपल्याला त्या तोडायच्या सुद्धा आहेत. हे बघा, अशा मी चांगल्या लाटून घेते. हे पहा, चपाती पण आपली लाटून झाली आहे इकडे. आता मी तव्यावरती इथे तूप लावून घेते पहिलं, आणि आपल्याला चपाती टाकायची आहे वरती ना, त्यामुळे मी तूप लावून घेते. थोडंसं लावायचं तूप, जास्त लावायचं नाही. आणि वरती आपण अशी ही चपाती त्याच्यावरती टाकून द्यायची. बघा, मी जास्त असे पातळ आहे बघा, एवढी एवढी म आपण चपात्या लाटतो तेवढीच मी लाटलेली आहे ही. हे बघा, आणि गॅस आहे ना आपण फास्ट नाही करायचा, लो टू मीडियमच ठेवायचा आहे, कारण चांगली आपल्याला व्यवस्थित अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे चपाती ती. हे पहा, वरून असं थोडंसं असं बघा तूप लावायचं आहे आपल्याला परत, आणि आपण असं परतून घ्यायचं आहे बघा. हे बघा, हे पलटून घ्यायची आहे आपण. हे बघा, अशी चांगली अशी शेकून घ्यायची आहे कावील त्याने. ती चपाती चांगली शेकेपर्यंत मी दुसरी इथे लाटून घेते. हे बघा, हे पहा, दोन्ही साईडने आपण चांगली अशी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून कशी आतमध्ये पण व्यवस्थित अशी भाजली गेली पाहिजे. हे बघा अशी, आणि अशी कडक व्हायला पाहिजे, नरम नाही राहायला पाहिजे. म्हणून तुम्हाला बोलली मीडियम गॅसवरती आपण ही चपाती चांगली भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने व्यवस्थित. ही पहा, दोन्ही साईडने आपली चपाती खरपूस अशी भाजलेली आहे छानपैकी बघा, आणि कडक पण झाली आहे. आता आपण ही चपाती काढून घ्यायची आहे. ही बघा, आवाज आला असेल तुम्हाला, कडकडीत झाली आहे. आता आपण बघा ही लाटलेली चपाती आहे ना, ही आता आपण तव्यावरती घालून घेऊया. हे बघा, आता असं कडेने मी तूप सोडते बघा. हे बघा, कडेने आपण तूप सोडायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्या तिन्ही चपात्या करून झालेल्या आहेत. हे बघा, आणि अशा हे बघा दाखवते, जरा गरम आहेत, अशा कडकडीत झाल्या आहेत. जराचा आपण ना थंड झाल्यानंतर त्याचा आपण थोडे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. हे पहा, पूर्णपणे थंड झाले आहेत. आता आपण त्याचे असे छोटे छोटे तुकडे बघा, मस्तपैकी असं चांगलं हे झालेले आहेत, व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण बघा त्याचे तुकडे करून घेऊया छोटे छोटे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप अशी मी ही रेसिपी दाखवलेली आहे. आता आपली सेकंड स्टेप झाली. पहिलं पीठ मळून घेतलं, आता चपात्या त्याच्या आपण लाटून भाजून घेतल्या. आता तिसरी स्टेप तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी अजिबात अवघड वाटणार नाही आणि कमी वेळेत होणार आहे. तुम्हाला त्याचे मुटके करून असे तळायची गरज नाही आहे. आणि चपाती केल्यामुळे कसं पटापट पटापट आपलं सगळं व्यवस्थित, नाही थंड पण होतात चपात्या लगेच या, त्याला वेळ नाही लागत. आता या बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते सर्व हे तुकडे. हे पहा, मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, असं मस्तपैकी असं रवाळा झालंय बघा छान. हे बघा, ही आपली तिसरी स्टेप झाली. आता आपण मिक्सरच्या भांड्यामधलं ह्या परातीत काढून घ्यायचं. बघा, भांडी पण आपण जास्त वापरली नाहीये त्याच्या करतेवेळी. आता गॅसवरती बघा मी कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये मी तूप घालून घेते. हे बघा, चार पाच चमचे आपण तूप घालून घ्यायचं आहे. आता बघा मी इथे ड्रायफ्रुट्स भाजून घेते पहिल्यांदा तुपामध्ये. बघा, काजू आणि बदामचे मी असे मोठे मोठे काप करून ठेवलेले होते. हे पहा, ड्रायफ्रुट्स आपले भाजून झालेले आहेत फ्राय करून तेलामध्ये, आपलं सॉरी तुपामध्ये. आता काढून घेते मी. हे पहा, इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, ऑर्गॅनिक गूळ घेतलाय मी. आता तो त्या तुपामध्येच मी हा गूळ घालून घेते. हे बघा, हे बघा किसून घेतलेला गूळ आहे. आपल्याला नुसतं ना पाक वगैरे नाही बनवायचा, फक्त गूळ आहे ना त्या तुपामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे. हे बघा, नुसतं वितळून घ्यायचं आहे आपल्याला गूळ. हे पहा, गूळ पण आपला वितळून चांगला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण ते मगाशी मिश्रण केलेलं त्याच्यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. हे बघा, हे बघा एक ते दीड चमचा आपण इथे खसखस घालायची आहे. आता आपण त्यामध्ये हे फ्राय केलेले काजू बदामचे काप पण टाकून घेऊया. आता हे मिश्रण चांगलं असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हा वितळून घेतलेला गूळ टाकायचा आहे त्या मिश्रणावरती. हे बघा, आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्यानेच करायचं, हाताने केलात ना तुम्ही तर ते भाजण्याची शक्यता आहे हात, त्यामुळे चमच्यानेच आपण हे सर्व मिक्स करायचं आहे. हे पहा, आता मी हाताने मिक्स करते कारण आता थोडंसं थंड झालंय. आता आपण त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, मध्यम आकाराचे असे मी लाडू वळून घेते. हे पहा, असे लाडू वळून घेते मी. हे बघा किती छान झालेत बघा लाडू. आणि आपण ना असं जरासं हातावर, तळ हातावर असं बोटांवरती आपण असं हे केलं ना की छान त्याला चकाकी येते या लाडवांना. हे बघा, मस्त झालेत की नाही लाडू. हे बघा, असेच मी आता सर्व लाडू असे वळून घेते. हे बघा, हे पहा, जर तुम्हाला मध्ये मध्ये जर कोरडं जर वाटलं करताना तर थोडंसं तुम्ही तूप घालू शकता लाडवाच्या आपल्या मिश्रणामध्ये आणि वळू शकता तुम्ही. हे पहा, अशा प्रकारे आपले बाप्पाच्या नैवेद्यासाठी चुरमा लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, अत्यंत सोप्या पद्धतीने असे मी दाखवलेले आहेत. इथे मी तळण्याची वगैरे काही झंझट केलेली नाही आणि कमी वेळात झाल्याने आपल्या घरच्या साहित्यामध्ये एवढे छान असे आपल्या मार्केटमध्ये हलवाईकडे मिळतात तसेच लाडू झालेले आहेत. तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने, ह्या गणपतीला तुम्ही माझ्या पद्धतीने असे लाडू करून बघा. आणि माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मला जरूर करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.